फुलंब्री तालुक्यातील पाल फाटा ते पालगाव या दोन किलोमीटर रस्त्याचे चार महिन्यांपूर्वी काम करण्यात आले होते. या डांबरीकरणाचे तीन तेरा वाजले असून या निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित गुत्तेदार आणि अभियंत्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी पाल येथील ग्रामस्थांसह माजी उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव यांनी केली आहे. पाल ते पाल फाटा या रस्त्याचे काम दोन हजार अठरा साली झाले होते. त्यावेळी हा रस्ता पूर्वी जिल्हा परिषद अंतर्गत येत असल्याने जास्त निधी मिळत नव्हता. त्यामुळे हा रस्ता सार्वजनिक विभागाअंतर्गत घेत इतर जिल्हा महामार्ग एकोणऐंशी मध्ये समावेश करून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून एक कोटी शहाण्णव लक्ष रुपये खर्च करून हा रस्ता करण्यात आला होता. मात्र या रस्त्यावर वाढत असलेली रहदारी लक्षात घेता या रस्त्याचे रुंदीकरण करण्याचे शासन दरबारी प्रस्ताव दाखल करण्यात आला असताना त्यास मंजुरी मिळून हे काम युनायटेड कन्स्ट्रक्शन या कंपनीला देण्यात आले होते. मात्र या कंपनीने बोगस काम करत काम आवरते करण्याच्या नादात बोगस काम केल्यामुळे फक्त तीन महिन्याच्या आतच हा सर्व रस्ता उखडून गेला आहे. रस्त्यावर फक्त खडी पसरल्यासारखं दिसून येतंय. त्यामुळे काही ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्या कारणाने कंत्राटदाराने चक्क मुरमाचा आधार घेत खड्डे बुजवल्याचं दिसून येत आहे. मात्र बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कंत्राटदार यांचे सूत जुळले असल्याने त्यांच्यावर कुठली कारवाई किंवा काम सुरू असल्याचं दिसून येत नसल्याचं सध्या दिसून येत आहे. पाल येथील माजी उपसरपंच आणि काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग फुलंब्री यांना निवेदन देऊन ही बाब अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली असून हा रस्ता पूर्ण व्यवस्थितरित्या करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी MCN NEWSला प्रतिक्रिया दिल्या आहे. बघूयात ते काय म्हणाले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
पाल ते पाल फाटा या रस्त्याचं काही महिन्यापूर्वीच काम झालेलं आहे, परंतु हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. कारण अवघ्या तीनच महिन्यामध्ये हा रस्ता या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. कारण ही दुरावस्था झाल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या सर्व नागरिकांना या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. वारंवार प्रशासनाच्या लक्षात आणूनसुद्धा हे झोपेचं सोंग घेत आहे. परंतु आता या ठिकाणी आशा कुणाकडं करावं हाच मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. कारण हा जिल्हा परिषद गटाचं गाव आहे आणि या गावामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ खूप असते. मोठं महाराष्ट्रभरातून या ठिकाणी भाविक भक्त सिद्धेश्वर संस्थांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात आणि अशा या रस्त्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांना, सर्व नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत आहे.